प्रभू श्री राम यांच्या अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त ओंकार साधना मुंबई निर्मित कौशल्याचा राम मराठी हिंदी गीत तसेच 11,000 किलो साखरेचं वाटप करण्यात आलंय. प्रभू श्री राम यांच्या अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त हिंगोली शहरातील सिटी क्लब या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार संतोष बांगर, आमदार तान्हाजी मुटकुळे, खासदार हेमंत पाटील, राजश्री हेमंत पाटील, रामदास पाटील सुमठाणकर, श्रीकांत पाटील, हिंगोली भाजपा लोकसभा संयोजक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रभू श्री राम यांच्या अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त ओंकार साधना मुंबई निर्माण कौशल्याचा राम मराठी हिंदी गीत सादर करण्यात आले. तसेच राजश्री हेमंत पाटील आयोजित महिलांसाठी हळदी कुंकू तिळगुळ कार्यक्रमासह 11,000 किलो साखरेचं वाटप देखील करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला हिंगोली जिल्हाभरातील महिला नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.
आपल्या प्रत्येकीच्या घरासमोर रांगोळी असली पाहिजे, प्रत्येकीच्या दारासमोर दिवा प्रज्वलित झाला पाहिजे, प्रत्येकीच्या घराघरात जे जसं जमेल तसं. आज इथून आपण साखर घेऊन जातोय, किमान साखरेचा गोड पाक तरी आपण करून स्वतःचं तोंड, घरातलं तोंड गोडधोड करून खाल्लं पाहिजे. आपापल्या घरात दिवाळी साजरी करून अयोध्येत होत असलेली प्राणप्रतिष्ठापना आपल्याला आपल्या घरात अयोध्या साजरी करायची आहे.
सेनेच्या वतीनं आजचा हा कार्यक्रम महिलांचा स्नेहमिलन, तिळगुळ वाटप आणि मी, आमचे मुटकुळे साहेब, आमचे संतोष दादा सगळ्यांच्या वतीनं 11,000 महिलांना साखर वाटप हा तोंड गोड करण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मनापासून आमच्या सर्व मातांचं, आमच्या बहिणींचं स्वागत करतो. खरं म्हणजे मला वाटलं नव्हतं की एवढ्या मोठ्या संख्येनं आपण याल, म्हणून छोटासा पेंडाल टाकला होता.